इसाक आणि रबका यांचे दोन मुलं होते मोठा मुलगा येसाव दररोज मोकळ्या रानात शिकारीचा आनंद लुटत असे जो त्याचा आवडता छंद देखील होता मात्र त्यांचा धाकटा मुलगा याकोब आपली आई रेबेकाची मदत करण्यात आनंद वाटत असे एके दिवशी एसाव शिकार करून परत आला आणि त्याला खूप भूक लागली होती त्यावेळी याकोब आपल्या आईला मसूरची डाळ शिजवण्यात मदत करत होता hmm. Something smells good. Jacob, I ran around all day hunting, and I'm starving. Quick, let me have a bowl of that lentil stew. Esau, I can't do that. Father hasn't had any yet, and all the other family members are also hungry from taking care of the Jacob, flock. Jacob, are you disregarding your older brother? Give me a bowl of that lentil stew now! Esau! Then, will you give me your birthright? If you say yes, I'll give you a bowl of lentil stew. What? <laughs> you want to exchange it for my birthright? <laughs> sure! <laughs> I'm sick of hearing mother nagging me about doing the work of the firstborn. You have to take care of the sheep. Did you dry the grain? Sheep, grain, sheep, grain. Oh, I'm so hungry! Sure, Jacob. आणि आईला ज्येष्ठाच्या रूपाने घरकामात मदत करण्याऐवजी फक्त आपल्याच आनंदासाठी जगला परिणाम स्वरूपात भूक सहन न झाल्याने त्याने एक वाटी मसूरच्या डाळीसाठी आपला ज्येष्ठत्वाचा हक्क विकला एसावने आपल्या ज्येष्ठत्वाच्या हक्काला तुच्छ लिखल्यामुळे असे झाले आता इसाक म्हातारा झाला आहे आणि त्याचे डोळे मंद झाल्यामुळे तो नीट पाहू शकत नाही त्याला मरण्यापूर्वी एसावाला ज्येष्ठत्वाचा आशीर्वाद द्यायचा आहे पकवान बनवले आणि याकोब आपल्या आईने तयार केलेले पकवान घेऊन आपल्या वडिलांकडे जातो इसकाने पारत खाल्ले याकोबाला आशीर्वाद दिला इसकाने याकोबाला आशीर्वाद देण्याचे पूर्ण केले My father, eat some of the game that I hunted so that you may give me your blessing. Who are you? I am your firstborn Esau. What did you say? Who was it then that hunted game and brought it to me? I ate it just before you came, and I blessed him, and indeed, he will be blessed. Father, do you mean that you bless Jacob? God allowed it to happen. That deceitful Jacob. He's taken my blessings. My blessings. Jacob! Jacob has taken away my first Now he has taken away my blessings. My father, father, where are you? No no <laughs> मसूरच्या एक वाटी डाळीच्या मोबदल्यात आपला आशीर्वाद विकल्यानंतर एसावाला आपल्या आशीर्वादाची किंमत समजली त्याने पश्चातापाचे अश्रू ढाळून आशीर्वाद मागितला मात्र तोपर्यंत खूप उशीर झालेला होता परमेश्वराचा आशीर्वाद याकोबाला मिळाला ज्याने माताच्या वचनांचे धीराने आज्ञापालन करून आपल्या कुटुंबाच्या वारसाची खूप काळजी घेतली जन्मसिद्ध हक्क मिळालेल्या याकोबाला परमेश्वराने स्वर्गाचे दार उघडले आणि त्याला स्वर्गापर्यंत जाणारी एक शिडी दाखवली आणि मोठ्या आशीर्वादांचे अभिवचन दिले